मटर उसळ पुरी, हा हा, क्या बात आहे! असं काही झणझणीत खायला भेटलं ना तर मजाच वेगळी. आणि
10-12 वर्षापासून ते मिसळ खायला येतोय.
मी इथं मिसळ खातोय, अति सुंदर, अति चविष्ट एकदम.
जबरदस्त, वेगळीच हवं काहीतरी. हां, मिसळ मी ट्राय केली नाही बाहेर. आज वटेश्वर भुवनला आलो आणि त्यांची खमंग मिसळ ट्राय करतोय. मी आले कुठनं मला सांगा याचा.
खेड शॉप.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा chavisht wata या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. माझं नाव आहे वसंत बरांगे. मित्रांनो, पुणे म्हटलं तिथं उणे नाही असं नेहमीच आपण म्हणतो. आणि पुण्याच्या खाद्यसंस्कृतीमध्ये पुण्यामध्ये असे बरेच आउटलेट आहे की त्यांची युनिक कॉन्सेप्ट असतात आणि युनिक टेस्ट असतात. असंच त्यामधलं एक आउटलेट म्हणजे वटेश्वर भुवन आहे. आणि वटेश्वर भुवनबद्दल मी बरेचदा नाव पण ऐकलं, एकदा एक दोनदा येऊन गेलो इकडे, पण कधी असा योगायोग आला नव्हता व्हिडिओ कॅप्चर करायचा. मी म्हटलं आज सुट्टी आहे, चला वटेश्वर भुवनमधल्या पदार्थांची टेस्ट करूया. आणि हो, इथले पदार्थ आहे ना जबरदस्त आहे. मटर उसळ पुरी आहे, परत बटाटा वडा आहे, परत मिसळ आहे. बरेच जण मिसळ खायला येतात आणि मटर उसळ पुरी तर जबरदस्त लागते, वेगळं कॉन्सेप्ट आहे. तर मी म्हटलं चला या पदार्थांची आता चव घेऊया आणि त्यात तुम्हाला पण घेऊन जाऊया. तर मग आता वेळ न लावता चला तर निघूया वटेश्वर भुवन यांच्या पदार्थांची टेस्ट करायला. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला काहीतरी वेगळे पदार्थ खायला भेटतील, वेगळे पदार्थ बघायला भेटतील. चला तर मग.
मित्रांनो, मी पोचलो आहे भवानी पेठेत वटेश्वर भुवनला. पुण्यामध्ये असे बरेच आउटलेट आहे त्याची पुण्याच्या खाद्यसंस्कृतीमध्ये त्यांची चव वाढवते आणि त्यातलंच एक आउटलेटमध्ये वटेश्वर भुवन. बऱ्याचदा नाव ऐकलेलं होतं आणि येऊन गेलो आहे बऱ्याचदा, व्हिडिओ काढणं झालं नाही. आज सुट्टी होती, दसऱ्याच्या पाडवा आहे आज, म्हणजे पाडव्याच्या दिवशी आलो आहे आणि बरेच इथं कस्टमर्स बसले आहेत. काका पण बोलले मला, तर अरे तुला आज विशिष्ट पदार्थ खाऊ घालतो. म्हणजे या आउटलेटचा जबरदस्त पदार्थ म्हणजे मटर उसळ आणि पुरी आणि त्यासोबत भजी. जोराला तोंडाला पाणी सुटलं माझ्या बोलता बोलता. तर चला म्हटलं आता मटार उसळ आणि त्यासोबत पुरी टेस्ट करूया आणि बरेच इथे कस्टमर पण बसले आहेत, त्यांना पण विचारूया इथल्या पदार्थाची चव काय आहे आणि काकाचा पण रिव्ह्यू घेऊया. पण आता मला जबरदस्त तोंडाला पाणी सुटलेलं आहे आणि मी आता पुरी मटार उसळ पुरी टेस्ट करणार आहे. मित्रांनो, इथे पुरी भाजी आहे, भजी आहे, मटार उसळ आहे आणि पुरी आहे. चला तर आता याच्यात ताव मारूया. फायनली मटर उसळ पुरी आलेली आहे. सोबत काका म्हटले भजी पण घे, गरमागरम भजी आहे आणि मटर उसळ आहे. आता मी पुऱ्या एवढ्या मोठे आता टेस्ट करतो बरं. आणि पहिल्यांदा असं पुरी भाजीमध्ये एकदा चान्स आला होता, पाचवडला गेलो होतो, तिथं पुरी भाजी खाणार होतो, पण तेव्हा चान्स चुकलेला आहे. आणि भवानी पेठेत आलो वटेश्वर भुवनला. आता म्हटलं बघा पुरी आणि ते आता मटर उसळ आहे, ट्राय करतोय. पुण्यामध्ये बरेच असे आउटलेट आहे की सुंदर असे पदार्थ ते बनवले जातात, त्यातलंच एक आउटलेट म्हणजे वटेश्वर भुवन. भवानी पेठेत आहे. बरंच चालत आलो आहे, मेट्रो स्टेशनला उतरलो आणि चालत चालत लोकेशन टाकत वटेश्वर भुवनला येऊन पोचलो. बरेच कस्टमर आहे की इथे जुन्यापासून म्हणजे 15-15 वर्षापासून येतात आणि हे आउटलेट असेच असतात खास त्यांच्या चविष्ट पदार्थांसाठी ओळखले जातात. जवळपास जेवणाचा टाईम झाला आहे म्हणजे, आणि त्यात मटर उसळ पुरी, हा हा क्या बात आहे. असं काही झणझणीत खायला भेटलं ना तर मजाच वेगळी. आणि पहिल्यांदा असा पदार्थ टेस्ट करतोय मी. तुम्ही असे कुठे पदार्थ टेस्ट केले का? नाही ना? तर तुम्ही वटेश्वर भुवनला येऊन बघा.
मटर आहे, थोडा तडका लावलेला आहे, मिरची जास्त दिसते मला. हा क्या बात आहे. बाहेर बोर्ड लागलेला आहे, त्यावरती लागलं 1964 पासून. मग काका आता बोललेले 1964 पासून चाललेलं आहे, पण पिढ्यानपिढ्या हे चालत आलेलं आहे. असेच हे आउटलेट आहे. थोडेफार चेंजेस होतात, पण पदार्थांची चव आहे ना आहे तशीच राहते. बरं, तर काका बसले होते, मी किती 10 वर्ष झाले येतो म्हटलं, पण पदार्थांची चव आहे ना आहे तशीच आहे. बरेच पदार्थ आहे खाण्याजोगते. तर मी म्हटलं याचा विशिष्ट पदार्थ आहे. काका म्हटले पुरी भाजी घे. सांगायचं झाल्यास ना, ही यांची तिसरी पिढी आहे. हे सगळे पदार्थ सर्व करायची तिसरी पिढी आहे. जबरदस्त काहीतरी युनिक खायला भेटलं आज मला. याच्या आधी पण आलो आहे मी, पण असं काही व्हिडिओ टाकायचा वेळ नाही आली. म्हटलं चला आता आपल्या व्हिडिओमध्ये वटेश्वर भुवनला घेऊया. युनिक कॉन्सेप्ट आहे, युनिक पदार्थ आहे. दररोजच्या खाण्यामधून जर तुम्ही असं जर पदार्थ चव टेस्ट केले तर वेगळीच काही मजा येते. ट्राय करतो मी. चटणी मस्त होती, चटणी दिली आहे आणि भजे. मित्रांनो, मटर उसळ पुरी ट्राय केली आणि जबरदस्त युनिक कॉन्सेप्ट होता. आत्ता यांची मिसळ ट्राय करतो. पुण्यामध्ये आता आउटलेट बरेच आहेत मिसळसाठी आणि पिंपरी चिंचवडमध्ये पण आहे, पण त्यामधला आता एक आउटलेट वटेश्वर भुवन. पुरी भाजी, मटर उसळ पुरी भाजी तर मिळतेच मिळते, पण आता मिसळ ट्राय करतोय. बघूया. मिसळ बरंच ट्राय केलं मी, पण आता ही वटेश्वर भुवनची मिसळ ट्राय करतो. बरेच जण म्हटले की मिसळ आहे ना त्यांची जबरदस्त आहे. बघूया.
विशेषतः काय आहे यामध्ये जे फरसाण आहे तो कसा वापरला जातो त्याच्यावर डिपेंड करतो.
पांढरा वाटाणा असतात, मटकी नाही वापरत आणि फरसाण वापरत नाही, शेव आणि चिवडा आपण.
अच्छा, मटकी नाही का? हां, शेव आणि चिवडा. अच्छा, आता याच्यात सांगायचं झालंच ना, आता पिंपरीमध्ये गेलो बरेच जण फरसाण वापरतात, तर पोहे वापरतात, पण हे ले पोहे आहे याच्यामध्ये, पांढरा वाटाणा आहे, परत शेव आहे आणि छानपैकी लिंबू कांदा यांचं गार्निश केलेलं आहे. आणि इथे छानपैकी असा रस्सा आहे. आता मी रस्सा याच्यात टाकतोय, त्याचा ना वास असा स्मेल येतो ना, जबरदस्त वास येतो, असा खमंग वास सुटलेला आहे. आता प्रत्येक आउटलेटची खासियत वेगवेगळी असते. आता कोणी आता एक एक पदार्थ जवळ यायला लागलाय. इथे बटाटा वडा आहे, हा पण एक खासियत आहे, ते पण ट्राय करूया. आणि मस्त टेस्टी पदार्थ खायला भेटतात. पहिल्यांदा याची बाईट घेऊया आपण. हा हा मस्त आहे ना, थोडासा आंबटपणा येतो, त्यामुळे जबरदस्त टेवला टेस्ट चांगली येते त्याला, जबरदस्त लागतो, जबरदस्त वेगळीच आहे काहीतरी. ट्राय केली नाही बाहेर, आज वटेश्वर भुवनला आलो आणि त्यांची खमंग मिसळ ट्राय करतोय. आंबटपणा येतो, पांढऱ्या वाटाणा आहे, शेव आहे आणि पोहे आहेत. आता मी इथे वडा दिला त्यांनी, बघूया वड्याची टेस्ट काय येते. पहिल्यांदा मी असा वडा, बटाटा वडा ट्राय करतोय. जबरदस्त असं बॅटर बनवलं आहे, त्यामुळे चव आहे जबरदस्त लागते, अप्रतिम आहे. तर नक्की या, इकडे आलो ना आपण, फिरत फिरत आले मस्त वटेश्वर भुवनला यायचं, मटार उसळ पुरी ट्राय करायची, भजी आहे, मिसळ आहे आणि मस्तपैकी मन तृप्त करायचं.
तर मित्रांनो, मस्तपैकी मटर उसळ पुरी ट्राय केली, मिसळ ट्राय केली आणि मस्तपैकी वडा पण खाल्ला आणि जबरदस्त मनतृप्त झालं आहे, कारण काय युनिक पदार्थ होते, टेस्ट करायला भेटले वटेश्वर भुवनला. आता इथं बरेच कस्टमर बसलेले आहेत, तर त्यापैकी जुने कस्टमर पण आहे, तर चला त्यांना विचारूया ते कधीपासून इकडे येतात आणि ते इथले कुठले पदार्थ त्यांना आवडतात.
40 वर्ष मी इथं मिसळ खातोय. अति सुंदर, अति चविष्ट, एकदम सुपर एकदम.
हां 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 तुम्हाला
आणि विशेष म्हणजे मी जैन आहे, मला पूर्ण जैन पदार्थ मिळतात इकडे.
अरे बाबा, अच्छा अच्छा.
येस.
आणि स्पेशल पदार्थ कुठला आवडतो इथला?
मिसळ, जैन मिसळ, जैन मिसळ.
जैन मिसळ. अच्छा अच्छा.
गेल्या 10-12 वर्षापासून ते मिसळ खायला येतोय.
हां हां हां.
वटेश्वर मिसळ एक नंबर.
अच्छा अच्छा.
मी पूर्ण फॅमिली बरोबर येतो. माझ्या लग्न अगोदरपासून पण येतो.
हां हां. अच्छा अच्छा.
चांगलं, एक तर मिसळ खाण्यात सगळ्यात बेस्ट आणि त्या मिसळवर एक गोलभजी.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा. तुमचा फेवरेट काय इथला पदार्थ काय?
फेवरेट मिसळ, फेवरेट मिसळ.
मिसळच. अच्छा.
वर्ष झालं मी वटेश्वर भुवन येथे येतोय. तीच सचोटी, तीच चिकाटी आणि त्याच जिद्दीने ही मिसळ आजपर्यंत बाजारात नावलौकिक कमावून आहे.
हां, तुम्ही आले कुठनं मला सांगा आता.
धन्यवाद. खेड शिवापूर, खेड शिवापूर.
बापरे. मित्रांनो बघा, लोक खेड शिवापूरून पण या ठिकाणी येतात, म्हणजे वेगळीच टेस्ट आहे. तर मंडळी, पुण्यातल्या जुन्या ठिकाणांपैकी एक ठिकाण पुण्यातले, जे पुण्यातल्या खाद्यसंस्कृतीमध्ये वेगळी चव निर्माण करते, त्यातलं हे ठिकाण म्हणजे वटेश्वर भुवन, भवानी पेठेतलं. योगायोगाला दसऱ्याच्या आदल्या दिवशी मी तिथे गेलो होतो आणि चविष्ट पदार्थ आहे. बरेच दुरून लोक येतात, अक्षरशः खेड शिवापूरून लोक येतात. सांगायचं झाल्यास त्यांची मटर उसळ पुरी, मिसळ आणि वडा यांची चव जबरदस्त आहे. 1964पासून हे आउटलेट चालू, हे पदार्थ सर्व करतात आणि यांची तिसरी पिढी हे पदार्थ आता सर्व करत आहे आणि जबरदस्त होतं आणि त्यामुळेच बरेच लोक येतात. काका पण सांगत होते बरेच वेटिंग असतात आणि मी जेव्हा गेलो तेव्हा पण तिथे वेटिंगच होती आणि बरेच लोक आले होते. तर युनिक काहीतरी होतं आणि मटर उसळ पुरी तर जबरदस्त, तिची चविष्ट अशी चव होती आणि मजा आली, काहीतरी वेगळं खायला भेटलं. पुण्यामध्ये असे बरेच आउटलेट आहे की जे पुण्याच्या खाद्यसंस्कृतीत त्यांचं वेगळं स्थान निर्माण करते. तर मित्रांनो, तुम्हाला यातला पदार्थ कुठला आवडला आणि अजून तुम्हाला पुण्यामध्ये असे पदार्थ कुठे भेटतात ते नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर तेथपर्यंत खात राहा, हसत राहा आणि नवीन नवीन पदार्थ एक्सप्लोअर करत राहा. चला तर भेटूया अशाच भन्नाट ठिकाणी भन्नाट व्हिडिओमध्ये. तेथपर्यंत टाटा, बाय बाय.